सगळ्यांना श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. यूट्यूब चॅनल दत्त छंद या चॅनलवर आपलं सर्वांचं सर्वांचं स्वामी भक्तांचं, स्वामी सेवेकरांचं सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत आपले जे सैनिक आहेत, आता सध्या युद्धजन्य परिस्थिती आहे भारतामध्ये आणि त्या अनुषंगाने आपण युद्धजन्य परिस्थिती आहे भारतामध्ये, त्या अनुषंगाने आपण आपल्या सैनिकांसाठी, आपल्या शूरवीरांसाठी, योद्ध्यांसाठी काय सेवा करू शकतो? केंद्रातच जायला पाहिजे का सेवा करायला, किंवा कसं केलं पाहिजे? घरीच केली पाहिजे, केंद्रात जायला पाहिजे? कोण म्हणतं केंद्रात जा, कोण म्हणतं घरी करा, काय करायला पाहिजे याबद्दल आपण संपूर्ण माहिती घेणार आहोत. चॅनलवर नवीन असाल तर अवश्य सबस्क्राईब करा, म्हणजे येणारे नवीन व्हिडिओ स्वामी समर्थ महाराजांचे, दत्त महाराजांचे, नवनाथ महाराजांचे, दिंडोरी प्रणित मार्गाबद्दल माहिती आपणास मिळेल. तर अवश्य चॅनलला सबस्क्राईब करावं. तर आपण तर बॉर्डरवर जाऊ शकत नाही लढायला, तर आपले एक भारतीय म्हणून, एक भारतीय नागरिक म्हणून आपली काही जबाबदारी आहे. आपले सैनिक आहेत, आपले जवान आहेत, त्यांच्यामुळे आपण आज श्वास घेऊ शकतोय, त्यांच्यामुळे आपण आज राहू शकतोय. ते नसते तर आपण इथं नसतो, ते नसते तर आपण इथं नसतो. आपल्याला आपल्याचं आपलंही काही झालं काही झालं असतं. आपण श्वास घेऊ शकतोय त्यांच्यामुळे घेऊ शकतोय. तर ती लोकं तिथे अतोनात प्रयत्न करतायत आपल्याला वाचवण्यासाठी, त्यांचा जीव पणाला लावतायत. तर त्यांच्यासाठी आपण एक घरात बसून केंद्रात केली तरी चालेल. केंद्रामध्ये माऊलींनी सांगितल्याप्रमाणे, गुरुमाऊलींनी सांगितल्याप्रमाणे केंद्रामध्ये दिंडोरी प्रणित स्वामी समर्थ केंद्रामध्ये स्वामी चरित्र सारामृताचे पाठ चालू झालेले आहेत, पण दुर्गा सप्तशतीचे पाठ चालू झालेले आहेत. पण तुम्हाला जर केंद्र जवळ नसेल, केंद्रात जाणं जमत नसेल, साधी सोपी घरच्या घरी सेवा करा. काय सेवा करू शकतो आपण? त्यांच्यासाठी संकल्पयुक्त सेवा करायची. त्यांच्यासाठी जे जवान आहेत, जे सगळे आपले बांधव आहेत, भगिनी आहेत, जे तिथे अविरतपणे लढत आहेत त्या लोकांशी, तर त्यांच्यासाठी आपण त्यांचं आरोग्य चांगलं राहावं म्हणून महाराजांकडे प्रार्थना करू शकतो. महाराजांना प्रार्थना करा, दत्त महाराजांना, स्वामी महाराजांना, ते सुखरूप घरी येऊ देत, हे युद्ध जे आहे ते लवकरात लवकर संपुष्टात येऊ देत, ही प्रार्थना करा. आणि स्वामी चरित्र सारामृत पारायण करू शकता तुम्ही संकल्पयुक्त. त्याच्यानंतर संकल्पयुक्त जप करू शकता, महाराजांचा जप करा. त्याच्यानंतर रामरक्षा स्तोत्र म्हणू शकता, संकल्पयुक्त रामरक्षा स्तोत्र म्हणा, त्यांचं आरोग्य चांगलं राहील ह्याच्यासाठी आपण अतोनात प्रयत्न करू शकतो. अतोनात प्रयत्न करा. आपण आपल्यासाठी सगळंच करतो, पण आपण त्यांच्यासाठी काही करत नाही.
ती लोकं आहेत म्हणून आपण आहे. जर ती लोकं नसती तर आपलं आज काही झालं असतं. रात्रीच्या रात्री आपलं काही होऊ शकतं. त्यामुळे त्यांना वाचवायला, त्यांचं आरोग्य चांगलं राहण्यासाठी, त्यांना तिथं ताकद मिळावी शत्रूशी लढण्याला लढण्यासाठी, त्यांना बळ मिळावं आणि ते सुखरूप घरी यावेत यासाठी आपण महाराजांकडे प्रार्थना करू शकतो. प्रार्थना करूयात, सगळे मिळून प्रार्थना करूयात. तर आपलं यूट्यूब चॅनल दत्त छंद आहे, तर या दत्त छंद यूट्यूब चॅनलवर आपण रोज रात्री आजपासून, आज आहे रविवार अकरा तारीख, अकरा मे दोन हजार पंचवीस, आज रात्रीपासून आपण जोवर युद्धजन्य परिस्थिती ही संपत नाही, संपुष्टात येत नाही किंवा निवळत नाही, तोवर आपण रोज रात्री साडेनऊ वाजता रामरक्षा स्तोत्र एक वेळा पठण करणार आहोत. आपल्या बांधवांसाठी, सैनिक बांधवांसाठी, जवानांसाठी आपण ही सेवा करणार आहोत. तर जास्तीत जास्त लोकांनी ह्या सेवेत सहभागी व्हावं. कोणाला जर सेवा घ्यायची असेल, आपल्या सैनिकांसाठी सेवा घ्यायची आहे, आपल्या कुटुंबामधला कोणी व्यक्ती असेल सैनिक दलामध्ये, जवान ह्याच्यामध्ये, तर त्यांच्यासाठी सेवा करायची आहे, किंवा कोणी असू दे, आपला बहीण, आपली भाऊ, कोणी असू दे, आपला भाऊ बहीण, त्यांच्यासाठी सेवा तुम्हाला करायची असेल तर तुम्ही अवश्य सेवा करू शकता. लाईव्ह सेवा करू शकता. सामूहिक सेवा ही खूप महत्त्वाची आहे. सामूहिक सेवेचं फळ खूप मोठं आहे, त्यामुळे सामूहिक सेवेला खूप महत्त्व आहे. आज एक सेवा जर मी म्हटलं की मी रामरक्षा स्तोत्र म्हणतोय, माझ्यासोबत दहा जण आले तर दहा वेळा रामरक्षा झाली, दहा चे वीस झाले, वीस वेळा रामरक्षा झाली, असे शंभर, दोनशे, हजार झाले तर तेवढ्या जणांची रामरक्षा आज देशाला वाचवू शकते. लक्षात घ्या, देशा देश वाचला पाहिजे. आपण एक भारतीय नागरिक आहोत, आपल्याला याचं भान पाहिजे की आपला सैनिक, आपला माणूस, आपला घरातला कोणीतरी माणूस तिथे जातोय, लढतोय आपल्यासाठी, याचं आपण भान ठेवलं पाहिजे आणि त्यांच्यासाठी आपण सेवा केली पाहिजे. तुम्ही सेवा घरी रामरक्षा करू शकता, स्वामी चरित्र सारामृत करू शकता, दुर्गा सप्तशती पाठ हाही करू शकता. दुर्गा सप्तशती पाठ खूप प्रभावी आहे. भारत मातेचं रक्षण करण्यासाठी दुर्गा सप्तशतीचा पाठ केला जातो, त्यांचंही रक्षण होईल, भारत मातेचं रक्षण होईल. तर अशा प्रकारे आपण सेवा महाराजांचरणी रुजू करूयात. ही सगळ्यां म्हणजे सगळ्यांना विनंती आहे की सर्वांनी सहभागी व्हावं. आजचा व्हिडिओ त्यांच्यासाठी होता जे भारत मातेसाठी अविरतपणे लढत आहेत आणि कार्य करत आहेत आणि त्यांच्यासाठी आपण त्यांचं आरोग्य चांगलं राहावं म्हणून आपण एवढी तरी सेवा रुजू करू शकतो की रामरक्षा. जरी तुम्हाला जरी तुम्हाला स्वामी चरित्र जमलं नाही, दुर्गा सप्तशती जमलं नाही, घरी जमलं नाही काहीतरी, एकदा रामरक्षेचं पठण हे आपण नक्कीच करू शकतो. झालेली सेवा मी महाराजांचरणी रुजू करतो. श्री स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त.